स्वागत आहे. दीच्या बाय करा.
हाय.
आम्ही बघा कुठं आलो. मँगो बघा, तुम्हाला दाखवते काय काय आले बघा. हे भांडे आहेत, हे इथं द्राक्ष आहेत बघा. इकडे ये, इकडे दीदी, पटकीन ये. हो मँगो.
घे ना. घे ना.
खाणार आहे का तू?
खाणार.
गोड आहे का कसं आहे काय माहिती आता आपल्याला. चिक आहे त्याला, चिक उतल बितल तुला. त्याला का चिक आहे कसा? बदामी आंबा आहे.
मला.
काय माहित बाई कसं आहे हा मँगो, कसा आहे हा? 199 हो.
घे ना ना, मला पाहिजे.
पर KG. आता गोड आहे का कसं आहे, काय कसं करणार आहे? आता तर आलाय जस्ट. हे बदामी आंबा आहे ना.
अमरनारे वैजनाथ राव अनिकेत सांबरे बिलिंग काउंटर संपर्क साधावा. All vacant cashier staff billing counter संपर्क साधावा. सर्व पवार बिलिंग काउंटर संपर्क साधावा.
थांबाळा, बघून घेते. अय्यो, आंबटच वास. अगं दीदी, गोडच कशाहून असेल बाय? नाही मला वाटत गोड असेल.
अगं बघून ये टेस्टी.
हे बाई आंबट असेल. राहू दे, संत्र घेतली आपण, मोसंबी तसली.
नाही, मोसंबी नाही घेत.
वॉटर लेमन घेतलंय, चल.
नाही, मग वॉटरमेलन नाही.
बारका घ्या की बारका, 500 रुपयापर्यंत आपला झटकेपट. तो काही वाळतंय सारखं, कशाला बी घ्या म्हणतंय. काय बी दिसल तेच घ्या म्हणती पोरगी, पण मला नाही घ्यायचं काय बी. छान आहेत बघा द्राक्ष हे. ही असलं आहे ना आमच्या रानात असायचं आहे का नाही? असं आम्ही वाटलेलं इथं. हो काय टेस्टला बघा, ओपन केलंय कोणीतरी. दर बरं बघा कसं लागतं. खायचंय का ना? बस मग. लय इगो नडतो पुरीचा माझ्या, लय आकडत आणि मकडत.
औषध स्टॉप.
देऊ का नको तुला दीदी टेस्ट कराय?
नाही द्यायचं मला.
हा?
नाही पाहिजे.
खायचंय का नाही? दाखवू का? देऊ का? ती जाऊ तिला एक द्राक्ष त्यातला काढून.
नको म्हणते तर काय करायचं?
पप्पा घे ना मला.
जागेन तू पैसे.
नमस्ते स्टाफ.
अगं ही उशी घ्यायला होती काय, ह्याच्यात गरज बी नाही उशीची या.
बिलिंग काउंटर संपर्क साधावा.
हो का?
अमरनारे सौरभ पवारे
काहीच गरज नाही उशीची, ती उशी बी तशी नाही आहे.
संपर्क साधावा. अमरनारे सौरभ पवारे.
Aniket Kamble billing counter संपर्क साधावा.
आ
All staff billing counter संपर्क साधावा.
काय तू ऐकते काय बापाचं? तर तुला घेऊ सगळं. चल गप. नाही तसला लाड करायचा कसला पण.
अमर नारे, अनिकेत कांबळे, सौरभ
घे ना,
नको.
पावडे बिलिंग काउंटर संपर्क
घे ना.
थांबा ती सिरप घ्या हो.
साधावा.
काय ते नाही घ्यायचं बाबा, नाही घ्यायचं.
आ हो, काही असलं कशाचं तरी सिरप असतं बाबा. नाही, स्ट्रॉबेरी नाही आहो. काय ग बाबा, मोदी म्हणले कसलं तरी सिरप, काय नाही, ज्यूस करायचं असतं ते भारी असतं. ते नाही व, गोड असतं या. काय म्हणले काय माहित. कोकम काय आहे बघू दे थांबा. हे सिरप कसलं आहे बघू दे थांबा. हो काय शरबत रुअफजा. हो काही रुअफजा हे घ्यायचं काही सिरप रुअफजा. इकडे तिथे तिथे इकडे. ओ ग बाय, इकडे थांब. रुअफजा बघ कितीला आहे. पुढे बघ. आ का ग बाळा? 160. का ग नको तिथे म्हणते तू? सांग. पप्पा कुठे गेले? अगं पप्पा कुठे गेले? चुकलो का आपण आता? अय्यो, मला वाटलं चुकलोच आता. आता काय खरं नाही तिथे. आवरू जा होती मी.
बघितलं.
बघायला नव्हती गेली, घ्यायचंय म्हटलं सरबत. सरबत पेणार का तुम्ही?
कुठे ते रोहायचा मला माहिती ना.
हाय तिकडं. लिंबू पाणी, लिंबू पाणी घरचं आम्ही करून पिऊ, फ्रेश फ्रेश.
तुला आवडतं म्हणून म्हणलं लिंबू पाणी.
चिंगूचा नवरा लय बाय माझा.
बाकी तुला काय घ्यायचं? आम्हाला किंमत नाही.
नको, मी एकटीच नाही पिऊ शकत एवढं मोठं. चला जाऊ दे.
मग बस की चार काय काय कसलं तुला पाहिजे मॅगी काय?
मॅगी बिगी काय नाही घ्यायची. खरं.
फोन बंद करायचा.